नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा कोणतीही असो त्यामध्ये चालू घडामोडीवर प्रश्न हे प्रत्येक परीक्षेमध्ये असतात. ती सरळ सेवा भरती असेल किंवा मग एम पी एस सीच्या माध्यमातून कंबाईन पूर्वपरीक्षा असतील किंवा कोणतीही परीक्षा जरी असली तरी त्यामध्ये टॉपिक असतो चालू घडामोडीवर जवळपास प्रश्न असतात. आणि चालू घडामोडी या विषयावर नेमके प्रश्न ते विचारतात. ज्या काही योजना असतील किंवा मग भारतीय वंशाचे लोक जर कुठल्या एखाद्या पदावर असतील अशा प्रकारचे प्रश्न जास्त ते विचारतात. नंतर मग निधन वार्ता वगैरे असेल किंवा मग पुरस्कार असतील किंवा मग खेळामध्ये कांस्य पदक असेल, रजत पदक असेल, त्यानंतर काही क्रीडा घडामोडी असतील, त्यानंतर मग भारतरत्न असेल, नोबेल पुरस्कार असेल किंवा मग अशा महत्त्वाचे जे काही घटक आहेत त्यावरच ह्या जे काही प्रश्न असतात ते प्रश्न असतात. युद्ध सराव वगैरे असतात, कोणत्या दोन देशादरम्यान झाले किंवा मग करार जे असतात ते करार कोणत्या दोन देशामध्ये झाले, अशा प्रकारचे प्रश्न हे जास्त चालू घडामोडी या घटकावर विचारतात. तेव्हा आपण या ठिकाणी एक सिरीज सुरू केलेली आहे चालू घडामोडी विषयी. जर तुमची कुठली एक्झाम असेल किंवा कुठल्या एक्झामची जर तुम्ही तयारी करत असाल आणि येणाऱ्या काळामध्ये ती जर एक्झाम असेल तर तुम्ही या ठिकाणी आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ चालू घडामोडी या विषयावरचे बघू शकता. नेमके प्रश्न विचारण्याची शक्यता जास्तीत जास्त असेल असे प्रश्न आपण यामध्ये घेणार आहोत. त्यामधला पहिला प्रश्न आपण बघू या ठिकाणी. पहिली जी चालू घडामोडीमधला एक घटक आहे यामध्ये, तर प्रश्न तुम्हाला कसाही येऊ शकतो की कुसुम योजना कशाशी संबंधित आहे. तर यामध्ये बघा, कुसुम योजना आहे. कुसुम योजनेसंदर्भात तुम्हाला काय माहिती असणं आवश्यक आहे, तर देशातील शेतकऱ्यांना सौर पंप घेण्यासाठी या योजनेतून नव्वद ते पंच्याण्णव टक्केपर्यंत अनुदान दिले जाते. ही योजना केंद्रीय नवीन व नवीनीकरण ऊर्जा मंत्रालय राबवते. आता यामध्ये बघा, कुसुम योजना कशाशी संबंधित आहे, तर हे सौर पंपासाठी संबंधित आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. या ठिकाणी हा या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट असणार आहे. ऑप्शनमध्ये जवळपास जे काही ऑप्शन असतात ते सारखे सारखे असतात, त्या कारणामुळे आपलं लक्ष राहत नाही. त्या कारणामुळे फक्त जे काही हेडिंग असेल त्या हेडिंगमधील महत्त्वाचा शब्द आणि जे काही खाली विस्तृत माहिती असेल त्यातला महत्त्वाचा शब्द हा आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. पंतप्रधान कुसुम योजना कशाशी संबंधित आहे, तर सौर पंप घेण्यासाठी या योजनेतून शेतकऱ्यांना या ठिकाणी अनुदान दिले जाते, एवढं फक्त आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा विषय बघू आपण. यामध्ये ट्रिकसुद्धा काही लावू शकतो आपण, जर ट्रिक्स आवश्यक वाटल्या तर ट्रिकचासुद्धा व्हिडिओ आपण या ठिकाणी अपलोड करणार आहोत, ही गोष्टसुद्धा लक्षात घ्या.
ओके, यानंतर बघा दुसरा विषय आहे बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर अभियान कशाशी संबंधित आहे. तर हा विषयसुद्धा महत्त्वाचा असणार आहे. तर टॉपिक तुम्ही बघून घ्या, महत्त्वाचे म्हणजे प्रश्न कसे असतात हे तुम्हाला या ठिकाणी समजू शकतं. बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर अभियान कशाशी संबंधित आहे, कशाशी निगडीत आहे असा प्रश्न विचारू शकतात. तर महाराष्ट्रातील जे काही आपले बस स्टँड्स आहेत एस टीचे, स्टेट ट्रान्सपोर्ट ज्याला आपण म्हणतो, राज्य परिवहन महामंडळाकडून बसस्थानकाचे स्वच्छतेचा दर्जा यामध्ये स्पर्धा लावून क्रमांक काढले जातात. कशाशी संबंधित आहे तर जे काही आपले बस स्टँड्स आहेत, बसस्थानक आहेत, यातली स्वच्छता जी आहे तरी स्वच्छता कोणत्या दर्जाची आहे याचा एक सिक्वेन्स लावला जातो, त्यामधून एक क्रमांक काढला जातो आणि त्याला काहीतरी पुरस्कार वगैरे देण्यात येतो. तर ते अभियान जे आहे ते अभियान कोणतं आहे तर बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर अभियान आहे. यातला महत्त्वाचा शब्द आहे एस टी महामंडळ आणि बसस्थानकाची स्वच्छता, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे आपल्याला. ओके, त्यानंतर पुढचा विषय आहे पंतप्रधान स्वनिधी योजना कशाशी संबंधित आहे. तर पंतप्रधान स्वनिधी योजना कशाशी संबंधित आहे तर यामध्ये महत्त्वाचे दोन शब्द पकडायचे आहेत आपल्याला. यामध्ये बघा पंतप्रधान स्वनिधी योजना आहे आणि फेरीवाल्यांना आर्थिक आधार मिळावा या हेतूने केंद्र सरकारची ही योजना आहे. स्वनिधी योजना आणि फेरीवाल्यांचा आर्थिक आधार मिळावा यासाठी ही योजना महत्त्वाची आहे. यामधले दोन शब्द महत्त्वाचे आहेत, स्वनिधी आणि फेरीवाले, ही गोष्ट लक्षात घ्या. यामध्ये जास्त डीपमध्ये जायची गरज नाही आहे. स्वनिधी म्हटल्यानंतर तुम्हाला फेरीवाल्यांना आर्थिक आधार या योजनेतून मिळ मिळतो असं तुम्हाला या ठिकाणी माहीत असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा विषय काय आहे तर यामध्ये बघा शेतमजूर जे आहेत शेतामध्ये काम करत असताना जर त्यांना सर्पदंश झाला आणि त्यामध्ये जर त्यांचा मृत्यू झाला तर कोणत्या योजनेतून त्यांना नुकसान भरपाई देण्यात येते तर ती गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात यु विमा योजना यामधून ही भरपाई या ठिकाणी देण्यात येते. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना आहे आणि शेतमजुरांना सर्पदंश जर झाला आणि त्यात जर त्यांचा मृत्यू झाला तर त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई देण्यात येते, काहीतरी रक्कम त्यांना देण्यात येत असते, असा तो विषय असणार आहे. त्यानंतर पुढचा विषय आहे आपला मुख्यमंत्री वयोश्री योजना. मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे. तर या योजनेमध्ये काय आहे महत्त्वाचा विषय तर जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, पासष्ट वर्षावर ज्यांचं वय आहे आणि त्यांना काही अपंगत्व आलेलं असेल आणि त्या अपंगत्वासाठी त्यांना एखादं काही अव उपकरण घ्यायचं असेल, काही व्हीलचेअर वगैरे घ्यायची असेल किंवा अजून काही वैद्यकीय उपकरणं घ्यायची असतील तर त्यासाठी त्यांना वर्षातून एकदा तीन हजार रुपये या ठिकाणी दिले जातात. ही गोष्ट तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. वयोश्री योजना. आता जर तुम्ही एम पी एस सी देत असाल तर एम पी एस सीमध्ये मग तुम्हाला ते ऑप्शनमध्येच भरपूर ऑप्शन देतात, अ बरोबर आहे की ब बरोबर आहे की क बरोबर आहे, असं काहीतरी ते प्रश्न असतात. त्या कारणामुळे दोन तीन पॉईंट माहीत असणं हे सुद्धा तुम्हाला एम पी एस सीच्या माध्यमातून आवश्यक असणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे तर यामध्ये बघा पासष्ट वर्ष पूर्ण पाहिजेत, अपंगत्वाची उपकरणे विकत घेण्यासाठी ही योजना आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि या ठिकाणी तीन हजार रुपये देण्यात येतात आणि कधी देण्यात येतात तर वर्षातून एकदा दिले जातात, ही गोष्ट लक्षात घ्या. वयोश्री योजना पण पासष्ट वर्ष पूर्ण अपंगत्वाची उपकरणे विकत घेण्यासाठी वर्षातून एकदा तीन हजार रुपये या ठिकाणी दिले जातात. कोणती योजना आहे ती? वयोश्री योजना. त्यानंतर पुढचा विषय आहे महत्त्वाचा, हा प्रश्न शंभर टक्के परीक्षेमध्ये येऊ शकतो, तो म्हणजे स्वप्नील कुसळे या नावाबद्दल. आतापर्यंत आपल्याला स्वप्नील कुसळे यांचं नाव माहिती नसेल, परंतु आत्ता या ठिकाणी तुम्हाला हे नाव माहिती होणार आहे. भारताचा नेमबाज आहे स्वप्नील कुसळे. कोण आहेत तर हे भारताचे नेमबाज आहेत. यांचा जिल्हा कोणता आहे तर कोल्हापूर जिल्ह्यातील हे रहिवासी आहेत. आणि यांनी काय केलेलं आहे तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात कांस्य पदक यांनी मिळवून दिलेलं आहे. मी तुम्हाला शंभर टक्के सांगू शकतो की हा प्रश्न परीक्षेमध्ये येणार म्हणजे येणार, ही गोष्ट लक्षात घ्या. स्वप्नील कुसळे कशाशी संबंधित आहे तर नेमबाजीशी संबंधित आहे. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यातील आहेत तर ते कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत. त्यानंतर त्यांनी कुठं कोणतं पदक मिळवलेलं आहे तर त्यांनी कांस्य पदक मिळवलेलं आहे. कुठं मिळवलेलं आहे तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये त्यांनी मिळवलेलं आहे. हे सर्व प्रश्न तुम्हाला या ठिकाणी माहिती असणं आवश्यक आहे. एकदम शॉर्टमध्ये आपण हे बनवलेलं आहे सर्व, त्या कारणामुळे तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायची या ठिकाणी गरज नसणार आहे. स्वप्नील कुसळे कोण आहेत तर ते भारताचे नेमबाज आहेत. त्यानंतर त्यांचा जिल्हा कोणता आहे तर कोल्हापूर त्यांचा जिल्हा आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात त्यांनी काय मिळवून दिलेलं आहे तर कांस्य पदक त्यांनी भारताला मिळवून दिलेलं आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. शंभर टक्के पुन्हा सांगतो, हा प्रश्न विसरू नका, हा प्रश्न परीक्षेमध्ये येणार म्हणजे येणार. त्यानंतर पुढचा विषय बघा, यामध्ये सर्वात श्रीमंत कुटुंब कोण आहे, सर्वात श्रीमंत कोण आहे भारतामध्ये तर या ठिकाणी बघा हुरुन इंडिया रिच लिस्ट दोन हजार चोवीसचा अहवाल आला होता. त्या अहवालानुसार हे सर्व नावं या, या ठिकाणी आलेले आहेत. सर्वात श्रीमंत कुटुंब कुठलं आहे तर या ठिकाणी सर्वात श्रीमंत कोण आहे या ठिकाणी तर गौतम अडाणी हे सर्वात श्रीमंत आहेत. दोन नंबरला मुकेश अंबानी श्रीमंत आहेत. तीन नंबरला शिव नाडार हे श्रीमंत आहेत. त्यानंतर मग सायरस पुनावाला हे श्रीमंत आहेत आणि पाचव्या नंबरला या ठिकाणी दिलीप संघवी हे श्रीमंत यादीमध्ये येतात. पहिल्या पाच श्रीमंतांची ही नावं असणार आहेत आणि हुरुन इंडिया रिच लिस्ट दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार हे सर्व नावं या ठिकाणी असणार आहेत. पहिला व्हिडिओ आहे, त्या कारणामुळे आपण या ठिकाणी कमी पॉईंट्स घेतलेले आहेत. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त पॉईंट या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर यामध्ये बघा आपण बघितलेला आहे सर्वात श्रीमंत कुटुंबाचा विषय बघितलेला आहे, स्वप्नील कुसळेचा विषय बघितलेला आहे, हा प्रश्न विसरू नका.
त्यानंतर मुख्यमंत्री वयोश्री योजना बघितली आपण. त्यानंतर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना बघितली आपण. त्यानंतर पंतप्रधान स्वनिधी योजना बघितली. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर अभियान बघितलं आणि त्यानंतर बघितलं आपण कुसुम योजना. आता तुम्हाला एक रिव्हिजन म्हणून तुम्हाला एकाच मिनिटामध्ये तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. तर कुसुम योजना कशाशी संबंधित आहे? तर सौर पंप. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे म्हटल्यानंतर बसस्थानक, त्यानंतर स्वनिधी म्हटल्यानंतर फेरीवाला, त्यानंतर गोपीनाथ मुंडे म्हटल्यानंतर शेतकरी सर्पदंश आणि वयोश्री योजना म्हटल्यानंतर अपंगत्व पासष्ट वर्षाच्या वर. आणि त्यानंतर काय होतं त्यामध्ये जे काही आपलं साधनं आहेत, उपकरणं आहेत ते घेण्यासाठी त्या ठिकाणी पैसे देण्यात येतात. आणि किती देण्यात येतात? तर तीन हजार रुपये देण्यात येतात आणि वर्षातून त्या ठिकाणी एकदा ते पैसे देण्यात येतात. हा विषय आहे तो. ओके, त्यानंतर पुढचा विषय बघितला आपण स्वप्नील कुसळे, जिल्हा कुठला आहे यांचा? कोल्हापूर जिल्हा आहे. त्यानंतर कोण आहेत? नेमबाज आहेत. यांनी काय केलेलं आहे? तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर रायफलमध्ये थ्री पोझिशन प्रकारात काय मिळवलेलं आहे? तर कांस्य पदक यांनी मिळवलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही जर चालू घडामोडीचा अभ्यास केला तर तुमच्या चालू घडामोडी ह्या हा जो विषय आहे हा विषय या ठिकाणी क्लिअर होणार आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा आणि आपल्या चॅनलच्या टचमध्ये राहा. चालू घडामोडी या विषयावर कंटिन्यूमध्ये आपण या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करत राहणार आहोत. ओके, धन्यवाद. Thank you, best of luck.